नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकास पाटील आज BioDream तर्फे आज आपण भुईमुगाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर आज जर बघितलं तर ह्या भुईमुगाच्या प्लॉटला साधारण पन्नास दिवस झालेले आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं जर बघितलं तर ह्याच दिवसामध्ये खूप मोठी चुकी होती, ती म्हणजे ते नंतर ज्यावेळेला आपण भुईमुग काढतो, भुईमुग काढल्यानंतर बरेच शेतकऱ्यांच्या तक्रार येतात, त्या म्हणजे दहा ते वीस टक्के ह्या भुईमुगाच्या शेंगा भरलेल्या नसतात. का? कारण गाजरं तयार होतात. आता गाजरं तयार होण्याच्या पाठीमागे कारण एकच आहे, कारण आपले जे आरा ठेवायचं जे टायमिंग असतं त्या टायमिंगला आपण हा भुईमुग जो आहे हा भुईमुग हा आरा जमिनीला लागणं खूप गरजेचं आहे. तर आपण येणारे दोन मिनिटं मी जे तुम्हाला जे सांगणार आहे ते व्यवस्थित ऐका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जास्तीत जास्त जे आपले भुईमुग शेतकरी बांधव आहेत त्यांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर आणि लाईक करायला सांगा. तर शेतकरी बांधवांना आज हा प्लॉट जर बघितला तर पंचेचाळीस पन्नास दिवसाचा प्लॉट आहे आणि ह्याच पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या प्लॉटमध्ये जर बघितलं तर हेच टायमिंग असं आहे जे आरा ठेवण्याचं इथं काम होतं. तर आज जर बघितलं जर आपण ह्या भुईमुगाच्या शेंगावरती जर आपण इथं जर बघितलं, जरा जवळ या, इथं जर बघितलं तर ह्या ज्या आरा ज्या आहेत ह्या आरा ह्या आरा इथले ह्या आरा जर बघितले ह्या वरल्यावर राहतात, वरल्यावर. तर आपल्याला इथं काय करणं गरजेचं आहे, त्या बघा इकडे ह्या आरा ह्या आराच्या वर राहतात. तर आपल्याला एक काम इथं करणं गरजेचं आहे की आपल्याला हे भुईमुग आहे ह्याच्यावरून एक तर चालणं गरजेचं आहे किंवा आपल्याला ह्याच्यावरून एक साधारण हलकासा जो बॅरेल असतो तो बॅरेल फिरवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ जर बघितलं तर हा बॅरेल आहे, तर हा बॅरेल हा तुम्ही काय करू शकता, अशा पद्धतीने इथं फिरवू शकता. जेणेकरून जर बघितलं इकडं तुम्ही पाठीमागं बघू शकता, इकडं भुईमुगाच्या शेंगा ह्या पूर्णपणे इथं झोपल्या जातात आणि झोपल्यामुळं इथं काय होतं, ह्या ज्या आरा आहेत त्या आता आरा इथं तुम्ही बघता ह्या जमिनीला लागलेल्या आहेत आणि ह्या जमिनीला लागल्यामुळं पूर्णपणे इथं शेंग टच भरण्याचं काम होतं. फक्त अजून एक बऱ्याच अजून एक चुकी होती की आपण काय करतो, हा बॅरेल फक्त मोकळा फिरवतो, पण मोकळा फिरवले की हा जाळ्या परत उभा राहतात. तर आपल्याला ह्याच्यासाठी काय करणं गरजेचं आहे, ह्या बॅरेलमध्ये आपल्याला साधारण एक सात ते आठ किलो आपल्याला ह्याच्यामध्ये वाळू किंवा काही ना काही तर माती वगैरे टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून ह्याचं वेट वाढेल आणि वेट वाढल्यामुळे ह्याच्यावरून ज्या वेळेला आपण बॅरेल फिरवणार आहे त्यावेळेला ही जाळी पूर्णपणे अशी झोपली गेलेली असेल. काही शेतकऱ्यांना जर बॅरेल शक्य नसेल तर अशा पद्धतीनं जाळीवरती बरोबर मध्ये पाय द्या, अशा पद्धतीने जर तुम्ही चालत गेला तरी इथं चालू शकतं, जेणेकरून आपल्या शेतकरी आपल्या शेतकरी बांधवांचं इथं जे दहा वीस टक्के जे नुकसान होणार आहे ते नुकसान होणार नाही आणि दहा वीस टक्के ही एक प्रोसेस केल्यामुळं आपल्या शेतकऱ्याचं इथं उत्पादन वाढण्यासाठी इथं मदत होणार आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याचं जे नुकसान होणार आहे दहा वीस टक्के हे इथं वाचण्यासाठी इथं मदत होणार आहे. धन्यवाद.